गुरुपौर्णिमा आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा असे म्हणतात. महर्षी व्यास हे सर्व जगाचे आद्य गुरु आहेत. या दिवशी व्यासांची पूजा केली जाते. हा मंगलमय पवित्र असा दिवस आहे. व्यासोच्चिष्टम जगतम सर्वम असे त्यांच्या संबंधी मानले आहे. जगातील सर्व ज्ञानी लोकांनी जे ज्ञान समाजासमोर मांडले आहे ते व्यासांच्या मुखातून आलेलं आहे. व्यास पौर्णिमेच्या दिवशी ओम नमस्तुते व्यास विशाल बुद्धे फुलार विंदायत पत्र नेत्र ऐन त्वया भारत तैल पूर्णः प्रज्वलतो ज्ञानमय प्रदीपः अशी प्रार्थना करून व्यासांना वंदन करावे. या प्रार्थनेचा अर्थ फुललेल्या कमळाप्रमाणे ज्यांचे आकर्ण नेत्र आहेत, ज्यांची बुद्धी विशाल आहे, ज्यांनी महाभारतरूपी तेलाने भरलेला ज्ञानदीप प्रज्वलित केला, त्या महर्षी व्यासांना नमस्कार असो. या दिवशी आपल्या गुरुजनांना आदराने वंदन करावे. गुरु आपणा जीवनाचा राजमार्ग दाखवतात. व्यास पौर्णिमेच्या दिवशी गुरुपूजन करतात, म्हणून या दिवसाला गुरुपौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी रुद्राभिषेक करावा. गुरूंना वस्त्र घा द्यावे, दक्षिणा द्यावी. या दिवशी संन्यासाच्या चातुर्मासाला सुरुवात होत असते. जगातील सर्व गुरूंचे स्मरण करावे. मनाने सर्वांची पूजा करावी. गुरूंच्या उपदेशाच्या सूत्राचे स्मरण करावे. गुरूंच्या ग्रंथांचे वाचन करावे. तसेच सद्गुरूंच्या अभंगाचे भजन करावे. घरातील सर्वांनीच गुरूंची पूजा करावी.